नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे उरण येथील समुद्रकिनारी. मी आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवतो. गेल्या 2-3 दिवस खूप पाऊस पडत आहे आणि त्याच्यामुळे बघू शकता समुद्रही मोठ्या प्रमाणात भरभरून एकदम आलेला आहे आणि लाटा देखील खूप मोठ्या मोठ्या वाहत आहेत आणि इथे काही पर्यटक देखील आलेले आहेत आणि नेहमी हा ठिकाण भरलेला आज एकदम शांत आहे. बघू शकता इथं आपल्यासोबत काही पर्यटक देखील आहेत.
Yes sir, yes sir.
नमस्कार सर,
नमस्कार नमस्कार.
कसं वाटतं सर समुद्रकिनारी?
समुद्र किनार एकदम छान वाटतंय, वातावरण एकदम छान आहे.
लय भारी, लय भारी आहे.
2-4 दिवस झालं पाऊस कंटिन्यू असल्यामुळं इकडचं वातावरण एकदम सुंदर आणि छान दिसतंय.
मस्त मजेत.
नक्कीच सर, छान माहिती सांगता तुम्ही आणि तुम्ही पूर्ण फॅमिलीसोबत आलेला आहात.
Yes sir.
नेहमी येता सर इथं?
हा, नेहमी येतो.
जर बघू शकता 2-3 दिवस पाऊस खूप पडत आहे, तर तुम्ही काही लोकांना संदेश देऊ शकता?
पावसाचा संदेश असा की सध्या इकडं वातावरण तर छान आहे, त्यामुळं काय फिरायला यायचं असेल तर येऊ शकता.
ओके,
पावसामध्ये एन्जॉय करायचं असेल तर करू शकता.
आणि आतमध्ये जाऊ
हो नक्कीच सर, पावसामध्ये येऊन एन्जॉय करू शकता. फक्त काही पर्यटकांनी आतमध्ये जास्त जाऊ नये आणि थोडं आपल्या जीवाची काळजी घ्या.
जाऊ नये.
आपल्यासोबत मॅडम आहेत, त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मॅडम, तुम्ही काही बोलू शकता का दोन शब्द?
नमस्कार. काय, फक्त पाण्यात जायचं नाही. आपला जीव आपल्या आपण हे करायचं असतो बस.
हो नक्की, खूप छान. आणि अलीकडे काही घटना देखील घडल्या होत्या, त्याच्यामुळे नक्की लोक खूप जागृत देखील आहेत आणि खूप छान वाटलं.
हो, जागृत आहे ते.
आपल्यासोबत आणखी काही आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. नमस्कार मॅडम, तुम्ही काही सांगू शकता दोन शब्द?
नमस्कार.
काय नाही, आम्ही नेहमी येतो. आम्हाला इकडे वातावरण खूप छान वाटतं, फिरण्यासारखं मजा येते म्हणून फॅमिली बरोबर येतो फिरायला.
ओके, छान माहिती. आणि असंच फॅमिलीसोबत येत राहा. आणि नक्कीच मी पुन्हा दाखवतो की समुद्र आज थोडा भरभरून वाहत आहे आणि लाटा देखील आलेल्या आहेत. तर नक्कीच पर्यटक खूप कमी आहेत इथे, पण एक खूप छान वातावरण देखील आहे.
संडेला संध्याकाळी खूप असतात. आता जरा पाऊस आहे त्याच्यामुळे कमी आहे.
आणि इथे काही आणखी देखील पर्यटक आलेले आहेत. आणि मी पुन्हा कॅमेऱ्याच्या माध्यमातून एकदा लांब एकदम असं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. आणि हे पूर्ण परिवारच आलेलं आहे आणि खूप एन्जॉय देखील करत आहे. एक सर, एक लास्ट एक तुम्हाला प्रश्न, आता पावसाला बहुतेक संपतच आलेला आहे, शेवटचा पाऊस आपण बोलतो, तरी तुम्ही या शेवटच्या पावसाबद्दल काय बोलू शकता का दोन शब्द?
ओके सर. शेवटचा पाऊस हा परतीचा पाऊस आहे, जोराचा आहे, आवाज बी करतोय, पण ह्या पावसामुळं वातावरण बी छान झालंय.
अच्छा,
आणि आम्ही चौपाटीला नेहमी फिरायला येतो ना, आज वातावरण एवढं छान आहे, पाऊस बी आहे आणि ऊन बी आहे, त्यामुळं ॲटमॉस्फिअर एकदम छान असल्यामुळं आम्हाला बरं वाटलं.
नक्कीच सर, छान माहिती सांगितलेली आहे आणि आपण पर्यटकांच्या काही विचार जाणून घेतले, त्यांनी देखील खूप माहिती छान दिली. धन्यवाद.